रामकृष्ण हरी. मंडळी, आपण पांडुरंगाची म्हणा किंवा आपल्या इष्टदेवतेची म्हणा षोडशोपचार पूजा करतो. षोडशोपचार पूजा म्हणजे काय? तर षोडश म्हणजे सोळा. सोळा उपचारांनी त्याचं पूजन केलं जातं. हे सोळा उपचार कोणते ते फार महत्वाचे आहे. पहिलं म्हणजे देवतेला आपल्या घरी बोलवण्यासाठी आमंत्रण द्यावं लागतं. त्याला आवाहन असं म्हणतात की देवा आम्ही तुझी पूजा मांडली तर तू ये, हे आवाहन केलं जातं. हा पहिला उपचार असतो. मग देवता येतात. देवता आल्यानंतर त्यांना आपण उभं थोडंच ठेवणार, त्यांना बसायला आसन दिलं पाहिजे. म्हणजे दुसरा उपचार म्हणजे आसन देणे. आसन दिल्यानंतर दमून भागून देव आले, त्यांचे पाय धुतले पाहिजेत बाहेरून आले तर. मग पाय धुतले जातात, त्याला पाद्यपूजन असं म्हणलं जातं. त्यानंतर पाद्यपूजा झाली की त्यांना अर्घ्य दिलं जातं. अर्घ्य दिलं जातं म्हणजे काय, तर गंध, फूल, अक्षता हे पळीमध्ये घेतले जातात आणि ते त्याच्या पायी अर्पण केले जातात. याला अर्घ्य देणे असे म्हणतात. त्यानंतर आचमन केलं जातं. म्हणजे देवा तुम्ही दमून आलाय तर थोडं पाणी प्या, यासाठी आचमन केलं जातं. हा पाचवा उपचार.